नमस्कार, मी Vikas Ingale. आता नुकतंच 2025 हे वर्ष सुरू झालं आहे. या वर्षाची सुरुवात प्रवासाने झाली होती. तर मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे जळगाव ते मुंबई प्रवासाचा. त्याच्यानंतर भीमा कोरेगावचा तो व्हिडिओही मी अपलोड केला आहे माझ्या चॅनलवरती. आणि खंडाळ्याचा घाट, निसर्गरम्य दृश्य, ते सुद्धा मी अपलोड केलं आहे. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे असं की मी जवळजवळ 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत पुण्यामध्ये होतो. पुण्यामध्ये फुले फेस्टिवल होतं आणि त्या फुले फेस्टिवलमध्ये मला 2 तारखेला कविता सादर करायला मिळाली होती. आणि मला त्या ठिकाणी पेन, सन्मानपत्र, ट्रॉफी आणि संविधानाची प्रत भेटली होती. 5 दिवसामध्ये मला बरेचसा अनुभव आला. तर मी तिथले ते किस्से, पुण्यामधले ते किस्से मी तुमच्यासमोर मांडणार आहेत. जसं की प्रवास असेल, माझी ट्रेन मिस झाली होती, मी पुढच्या स्टेशनवर गेलो होतो. त्यामागचं कारण म्हणजे मला ट्रेनमध्ये झोप लागली होती. आणि एका रात्री 2-2:30 वाजता मला RTOने पकडलं होतं. माझ्यासोबत माझे मित्र होते आणि गाडीची पासिंग आपली MH 19 असल्यामुळे RTOने पकडलं होतं. आणि अजून बरेचसे किस्से माझ्या जे तिथं घडलेत ते मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणजे व्हॉट्सअपसारखं आणि फेसबुकसारखं तुम्हाला मेसेज येणार लाल अक्षरामध्ये. तर आत्ताच खाली सबस्क्राईब नाव आहे, तर तिथे क्लिक करा. तर नक्की पहा, पुण्यामधले जे काही किस्से घडले ते सुद्धा मी सांगणार आहेत आणि एक गमतीशीर प्रवाससुद्धा झाला आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.